फक्त मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई याच्या पलीकडे तुला आता वाढावं लागेल. म्हणजे प्रेक्षकांना असं वाटेल आता हा बोलतोय ते इंग्लंड वगैरे करून आल्यावर, पण इतक्या सुंदर सुंदर जागा आहेत.
हो.
अमरावती वगैरे काय सुंदर आहे अरे. म्हणजे असं होतं की ही लोकेशन्स का नाही जात होत आपण तिकडे, आपण का जाऊन शूट नाही करत होत? आपण ग्रामीण म्हणल्यावर आपण जाणार वाई सातारा, आपल्याला तोच एक तो घाट दिसतो,
हम्म.
हो.
सगळी गाणी तिथेच आहेत,
हो.
हो, तीच देवळं दिसतात.
ती नदी आहे बाजूला, तीच दगड आहेत, स- सगळ्या काळात तोच घाट होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिनेमातही होता.
हो.
मग काय बनवू आपण त्या, तेच आहे. सो त्याच्यामुळे हे आपण स्वतःला किती सरकारी पद्धतीने लिमिट करतोय. जाऊया ना पुढे. म्हणजे मी आत्ता जो सिनेमा बनवला तो जिथे शूट झाला तिथे आधी सिनेमात शूट झालेला नाही कुठलाच.
हो.
आपण एक्साइटमेंटच क्रिएट करत नाही आहोत कोणाच्याच बाबतीत. सो ती एक्साइटमेंट करावी लागेल आपल्याला, जावं लागेल दूर, कष्ट बूड हलवावं लागेल काम करायला.